शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushimitra sanjaykumar suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता. हे पहा, थोडं जवळ घ्या, हे सेटिंग पहा, एक सारखं सेटिंग आहे एकदम. प्रत्येक झाडाला पाहण्यासारखं अफलातून संपूर्ण माल काढीला आहे. 200-250 फळ या ठिकाणी पाहायला मिळते. हे झाड पण पहा, हे पहा, इथे पहा, प्रत्येक फांद्या अशा अगदी लगडलेल्या आहेत. आता या ठिकाणी फळबांधणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांना संदेश असा द्यायचा की या ठिकाणी ज्यावेळेस आपण फळबांधणी करतो तर ही जी फांदी आहे ही मी बऱ्याच वेळा सांगितलेलं पण आहे, इथं एकाच ठिकाणी न बांधता इथं एक ठिकाणी आणि पुढं या ठिकाणी अशी दोन ठिकाणी याला आधार द्यायचा आहे, जेणेकरून मागच्या साईडला एकच ठिकाणी जर आधार दिला इथं तर पुढची जी साईज झाल्यानंतर हे पुन्हा फांदी मोडू शकते. तर इथंसुद्धा असा एक आधार द्यायचा आहे, ज्यामुळं फळाची फांदी मोडणार नाही. आणि हा विशेषतः व्हिडिओ नवीन शेतकऱ्यांसाठी आहे. जुन्या शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु पहिल्या दुसऱ्या वर्षाला जे नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी ही खास माहिती आहे. हे पहा, आता ही झाडांना माल भरपूर आहे, पण जर इथं या ठिकाणी बांधणी नाही केली तर फळं फांद्या एकमेकाला घासतात. तर पहा, इथं पहा, ही फांदी आपण अशी बांधणार आहे आणि या ठिकाणी असं बांधणार आहे आणि त्यानंतर आपण काटा छाटणी करणार आहे. तर काटा छाटणीसाठी नवीन पुढचा व्हिडिओ असेल, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू आपण. धन्यवाद.